रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर लिखित स्वरूपात अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून, देव बोले जनाबाई काढावे झाडून. आले पैठणचे नाथ संसार सोडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई टाकावे सडा, देव बोले जनाबाई टाकावे सडा. आली आळंदीची माऊली घातला राऊळाला वेढा, आली आळंदीची माऊली घातला राऊळाला वेढा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, देव बोले जनाबाई काढावी रांगोळी.
चंद्रभागेमध्ये संत करतील आंघोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील आंघोळी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. एका जनार्दनी अशी जनाबाई, एका जनार्दनी अशी जनाबाई. दास तुकड्या लोळे चरणावरी, दास तुकड्या लोळे चरणावरी, दास तुकड्या लोळे चरणावरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.